बघा, दर्शन बालराम सोनवले पिंपलोलीकरांचा बलमा.
ओ सोडा गाड्या सोडा, ओ गणेश भाऊ गाड्या सोडा.
सावलेवाले घ्या जरा लवकर घ्या.
गाडी आली पाहिजे रोड.
अजितना महेश अलिमकर शिलगाव यांचा यामान यामा ग्रुप यामा. बघा लक्ष द्या समोर बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पते समोरचे प्रेक्षक सावचित थांबा, सुंदर गाड्या पोहतात.
गाडी आली बघा पाहिजे. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
येवन जोडी पहिले मैदानाच्या आतमध्ये किस्मत सोबत सैराट पाहला. अतुल पैसे हा अतुल शेठ बघा आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सर स्वागत आहे. महेश शेठ अलिमकर आपलंही हार्दिक स्वागत आहे. सुंदर अशी गाडी पाहिली यामासोबत पिस्टन बघायला आजच्या मैदानात बिंजोरच्या गोंधळाच्या मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन आहे. जहा हनुमान प्रसन्न आशीर्वाद.